एक मिनिट महाराज, काय सांगाल पालखीबद्दल?
नमस्कार. श्री संजय लक्ष्मणराव कुलकर्णी पुरोहित, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट, अक्कलकोट. श्री स्वामी समर्थांच्या पालखी गेल्या अठ्ठावीस वर्षापासून अक्कलकोट नगरीतून महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे या मार्गे फिरत आहे. ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, या गोरगरीब व आबालवृद्ध स्वामी भक्तांना जास्तीत जास्त दर्शन व्हावा, जास्तीत जास्त त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हावा, या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अठ्ठावीस वर्षापासून श्री स्वामी समर्थांच्या पालखी महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे. ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येत नाही, त्यांच्या इच्छा असूनसुद्धा ते अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, आबालवृद्ध स्वामी भक्त व अनेकांना जास्तीत जास्त दर्शन व्हावा त्यांच्यासाठी स्वामी स्वतः त्यांच्या गावोगावी जाऊन श्री स्वामी समर्थांनी दर्शन देत आहेत. ही पालखी परिक्रमा दोन हजार चोवीस नोव्हेंबर एकवीसपासून ते दोन हजार पंचवीस जून सव्वीसपर्यंत ही पालखी परिक्रमा फिरत आहे.
अ, महाराज, कधी निघते ही पालखी? अ, किती दिवस लागतात तिला असं म्हणजे कुठे कुठे फिरते महाराष्ट्रात?
ही पालखी परिक्रमा दोन हजार चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस एकवीस नोव्हेंबरपासून ते दोन हजार पंचवीस जून सव्वीसपर्यंत कोल्हापूर मार्गे <clears throat> Belgaum, Belgaum मार्गे कोकण भाग, कोकण भाग मार्गे <clears throat> पा पाचगणी मार्गे पुणे, पुणे मार्गे पनवेल मार्गे मुंबई, मुंबई मार्गे नाशिक, नाशिक मार्गे धुळे, हे असं करत करत ही पालखी परिक्रमा मराठवाडा मार्गे अक्कलकोट क्षेत्री जात आहे.
स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट इथली पाल पालखी आलेली आहे दर्शनासाठी.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपले अक्कलकोटची स्वामी समर्थांची पालखी अन्न छत्रमंडळ आयोजित करतं. आणि परगावच्या भाविकांना आपल्या गावात येऊन दर्शन व्हावं आणि अ, अक्कलकोटला निर्माणाधीन अ, अन्न छ भक्तनिवास आणि महाप्रसादालय याच्या बांधकामाला मदत व्हावी या उद्देशातून अन्न छत्रमंडळ महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा अशी पालखीची परिक्रमा सर्व सहा महिने करते. या सहा महिन्यात महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्यातली पालखी फिरते. त्या अंतर्गत आपल्या Jalgaon शहरात दरवर्षी, म्हणजे आज हे वर्ष एकोणीसवं वर्ष आहे. दोन हजार सहापासून आमच्या परिवाराला हा योग येतो आहे की आमच्याकडे बुवा आम्ही आमंत्रित करतो, महाराजांची इच्छा. या पालखी यावर्षी एकोणावीस मेला म्हणजे आज आली. आता संध्याकाळी आता आरती होईल, त्यानंतर महाप्रसाद होईल आणि संध्याकाळी पाच वाजेला महा पालखी मार्गस्थ होईल.
ओके.
तर भाविकांना दर्शनाचे लाभ घ्यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. बस ना.